कारण कसं झालं, इथे भरपूर पसारा ठेवला आहे, त्या पसाऱ्यामध्ये ते पळून जाऊ शकतोय. अरे लागा त्यानं काहीतरी खाल्लं या. तर बघा मित्रांनो की या ठिकाणी तो आपल्याला दिसतोय, आपल्याला वॉर्निंग पण देतोय. बघा त्याच्या फण्याची डिझाईन वगैरे आपल्याला बघा दिसत्या. तो फुसफुसतोय, त्याचा आवाज ऐका तुम्ही. मंत्रबिंत्र काय नसतोय हो,
साप गावल्यावर बघ काय किती
अहो मंत्रबिंत्र काय नसतोय मावशी. तर बघा मित्रांनो, आज आपण कळंबी या गावामध्ये आलेलो आहे. तर या ठिकाणी बघू शकताय आपल्याला अभिजित कांबळे यांनी त्यांना नंबर दिलता बघा. तर दादा नाव सांगा तुमचं. अभिजित निकम यांनी कॉल केला, त्यांचं मनापासून धन्यवाद. या ठिकाणी भरपूर ग्रामस्थ उपस्थित आहेत, त्या सापावरती ध्यान ठेवून बसलेले आहेत आणि याच्या पाठीमागं तो बसलाय, बरोबर का?
खाली खाली बघ, खाली खाली हा.
ओके. अरे बापरे, फणा काढून तो बसलाय बघा. तर नमस्कार मित्रांनो, बघा यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कळंबी गावामध्ये पोहोचलेलो आहे. तर बघा की हा स्पॅक्टिकल कोबरा आहे आणि या ठिकाणी तो फणा दाखवायला लागला आहे. बघू शकताय कशा प्रकारे तो फणा वगैरे दाखवतोय. अयो मोबाईलच पडला. तर बघा मोबाईलला हात थटल्यामुळे पडला, बाकी काही विषय नाही. तुम्हाला वाटलं असेल घाबरलो का काय, पण घाबरणारा विषय नाही. तर आपण थोडासा एक इथलं माल मटेरियल जरा थोडंसं बाजूला घेऊया, कारण कसं झालं इथे भरपूर पसारा ठेवला आहे, त्या पसाऱ्यामध्ये ते पळून जाऊ शकतोय. अरे लागा त्यानं काहीतरी खाल्लं या. तर बघा मित्रांनो की या ठिकाणी तो आपल्याला दिसतोय, आपल्याला वॉर्निंग पण देतोय. बघा त्याच्या फण्याची डिझाईन वगैरे आपल्याला दिसत्या. तर बघा उभे उभ कसा दिसतोय बघा, खूपच सुंदर असा हा साप आहे. आणि शांत राहा सगळ्यांनी, अजिबात दंगा करू नका. तर हा स्पेक्टिकल कोबरा आहे आणि फण्याच्या पाठीमागं त्याच्या मोडी लिपीतला दहाचा अंक असल्यामुळं त्याला स्पेक्टिकल कोबरा असं नाव असतं. बघू शकताय, मी तुम्हाला थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करेन, कारण कसं आहे की साप म्हणलं की लोकांच्या अंगावरती काटा येतो. कारण कसं आहे की थोडंसं त्याला विष असतंच म्हणा, आणि काही साप विषारी असल्यामुळं बाकीच्या सगळ्या सापांना लोकं घाबरत असतात. परंतु बघा साप एक पुंगीवर डुलतोय, असा नाग पुंगीवर डुलतो असं लोकांचं म्हणणं आहे. परंतु बघा ह्या हाताकडे बघून ह्या हाताकडे बघून मी आता हात त्याला थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करतोय आणि त्या हाताकडे बघून तो डुल डुलतोय थोडक्यात. लक्षात आलं का? सापाला कान नसतात हे लक्षात घ्या. आणि कान नसल्यामुळं त्याला ऐकू येत नाही आणि आपण मंत्र जरी वगैरे टाकला तर त्याला ऐकूच येणार नाही. त्यामुळं मंत्र हा काय प्रकार नसतो. आले आले आजी म्हटले की काहीतरी मंत्र वगैरे टाकणार असाल, परंतु काय मंत्र वगैरे नसतो, लक्षात घ्या.
आणि बघा की त्याला ऐकू कसं येतं. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल, त्याला ऐकू कसं येतं, तर त्याचा जो पोटाकडचा भाग पांढरा दिसतोय आपल्याला, तो अतिसंवेदनशील असल्यामुळं सरपटताना आपण टाकलेली पावलाचं कंपन त्याला जाणवत असतात. बघा याचं इंग्रजी नाव आहे इंडियन स्पेक्टिकल कोब्रा, मराठीमध्ये नाग, हिंदीमध्ये घेवन आणि शास्त्रीय भाषेमध्ये नाजा नाजा असं त्याचं नाव आहे. बघा त्याची लांबी बघा तीन ते चार फूट वाढतो, अधिकतम लांबी सहा फुटापर्यंत वाढू शकतो. बघू शकताय खूपच विषारी असणारा साप आहे. याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन प्रकारचं विष आढळून येतं. त्यानं आता बेडूक उंदीर काहीतरी खाल्लेला आहे आणि त्या बेडूक उंदराच्या शोधामध्येच तो या ठिकाणी आलेला असावा आणि माणसांची चाहूल लागल्यानंतर तो फणा दाखवून अशी पूर्वचेतावणी आपल्याला देतोय. साप स्वतःहून कधीही कुणाला चावत नसतात, लक्षात घ्या. सापांना जेव्हा भीती वाटते आपली त्याच वेळेला असे फणा दाखवून पूर्वचेतावणी अगोदर देतात की ते सांगतात की माझ्या जवळ येऊ नका, नाहीतर मी तुम्हाला चावेन, असा त्यांचा यो संकेत असतो, लक्षात घ्या. तर बघू शकताय कशा प्रकारे तो आपल्याला दिसतोय. आपण त्याला आता थोड्या वेळात पकडून बरणीमध्ये पकडून सुरक्षित निसर्गात सोडून देण्याचं काम करायचं आहे. तर बघा तो फुसफुसतोय, त्याचा आवाज ऐका तुम्ही, असा त्याचा आवाज असतो. तो फुसकरून आपल्याला पूर्वचेतावणी देतोय, म्हणजे की माझ्या जवळ येऊ नका म्हणून तो सांगतोय आपल्याला. तर कोणीही त्याचं फणा काढलेला असताना पकडायला डायरेक्ट जवळ जायचं नाही. आता आपण इथं समोर बसलोय म्हणजे आपल्याला पंधरा वर्षाचा अनुभव आहे, सापांना कसं पकडायचं असतं, कसं हँडल करायचं असतं, ते सगळं अनुभव असल्यामुळं आपण या ठिकाणी अगदी आत्मविश्वासानं आपण या ठिकाणी बसलेलो आहे. नवीन लोकांनी असा कुठल्याही प्रकारचा कार्यक्रम करायचा नाही, अन्यथा ते जीवावर ते बेतू शकतं, लक्षात घ्या. कारण विषारी साप असल्यामुळं त्याच्यामध्ये विष जर त्यानं सोडलं, आता ऐंशी टक्के विष सोडत नाही तो, पण वीस टक्केमध्ये जर आपण गावलो, विष जर त्यानं सोडलं तरी मृत्यू होतो. त्यामुळं थोडीशी जास्त काळजी आपल्याला घ्यावी लागेल. आता आपण त्याला कशा पद्धतीनं पकडतोय बघा, खूपच काळजीपूर्वक आपण त्याला पकडणार आहे. तर
अय बरणी द्या तेवढी.
आताची पिशवी कुठं आहे तुमच्या बरणी?
पहिली पाहिजे का?
नाही नाही लागत.
दहा नंबर आहे माझे. पंचवीस करते.
घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका.
कुठली?
नाही तर काय.
तर बघा, आपण त्याला अगदी सुरक्षितपणे पकडलेला आहे. व्हिडिओ बघून कुणी सापाला पकडण्याचा प्रयत्न करू नका. तर बघा, अभिजित निकम यांचं पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. त्यांनी या मुख्य प्राण्याला न मारता वाचवण्यामध्ये चांगला प्रयत्न दाखवलेला आहे. त्यांचा आपल्या चॅनलतर्फे म्हणजेच Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलतर्फे त्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. तर बघा मित्रांनो, आपण थोडा वेळापूर्वी पकडलेला स्पेक्टिकल कोबरा म्हणजेच नागाजाती साप आपण आता सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडून द्यायला लागलेलो आहे. तर बघा तो कशा पद्धतीने आता निघून जातोय. त्याला अजून वाट सापडणार. बघा, वाट सापडली, तो त्या मार्गानं निघून गेला. धन्यवाद.